हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Competent. कॉम्पिटंटचा मराठीत अर्थ सक्षम, लायक, समर्थ, तरबेज, कार्यक्षम, कामाला पुरेले एवढे, कामचलाऊ, बरा पण उत्तम नसलेला होत आहे. कॉम्पिटंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is extremely competent and industrious. दुसरा वाक्य आहे, This court is not competent to hear your case. तिसरा वाक्य आहे, I don't feel competent to comment. चौथा वाक्य आहे, He is not competent to look after young children.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.